घोरपडी या गावी कायदा भीमाचा या ग्रुपच्या वतीनं व गावच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात आहे. बांधवांनो, मी या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो मोठ्यानं घोषणा देतो, तुम्ही सर्वांनी घोषणा द्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या देशातील उपेक्षित वंचित शोषितांना घेऊन अठरा अलुतेदार आणि बारा बलुतेदारांना घेऊन सहा हजार सातशे बेचाळीस जातींना एका माळेत मावळ्यांच्या गुंफून ज्यांनी रयतेचं स्वराज्य निर्माण केलं असे कोवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज मोठ्या धन्याच्या निधनानंतर अखंड बत्तीस वर्षे मुघलांना झुंज देवीन स्वराज्याचं रक्षण केलं. ज्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुद्धभूषण ग्रंथ लिहिला, संस्कृत भाषेचे गाढे अभ्यासक, स्वराज्याचे दुसरे छत्रपती, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज एकोणीसशे दोन साली या राज्यामध्ये किंबहुना या देशामध्ये ज्यांनी समतेची मशाल हाती घेतली आणि मागासवर्गीयांना पहिलं आरक्षण दिलं, त्या आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. तसेच एक मे अठराशे अठ्ठेचाळीस रोजी या देशामध्ये स्त्रियांच्यासाठी आणि मागासवर्गीयांच्यासाठी पहिली शाळा काढली, ते स्त्री उद्धारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. आज ज्या माझ्या माता भगिनी समोर बसलेल्या आहेत, हे धाडस कुठून आलं तर त्यांच्या उद्धारकर्त्या सावित्रीबाई फुले. तलवारीच्या पाठीवर, मन मनगट आणि बुद्धी चातुर्यावर अखंड भारतवर्षामध्ये ज्यांनी पराक्रम केला आणि राज्यकारभार केला, राज्याची स्वतंत्र अशी निर्मिती केली, अशा कर्तबगार स्त्री राज्यकर्त्या अहिल्याबाई होळकर, ज्यांनी आपल्या कीर्तनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या राज्यामध्ये पेरले, समाज स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला, असा थोर संत गाडगे महाराज, जगाला शांतीचा संदेश देणारे महाकरुणी तथागत गौतम बुद्ध, माता रमाई, माता भीमाई, मा जिजाऊ साहेब आणि इंग्रजांच्या गुलामगिरीतून या देशाला सोडवण्यासाठी, स्वातंत्र्यासाठी हसत हसत फासावर जाणारे शहीद ए आझम भगतसिंग, तसेच ज्या ज्या मानवांनी, महामानवांनी दीनदलित, उपेक्षित, शोषितांच्यासाठी आपलं आयुष्य खर्च केलं त्या सर्व महामानवांना अभिवादन करतो. आणि आज आपण ज्यांच्या जयंतीसाठी एकशे तेहतीसाव्या जमले आहोत, या जगातील एक थोर महामानव, या देशातील शोषित, उपेक्षित, पीडित, वंचित, गाव कुसाबाहेर राहणाऱ्या माझ्या समाजाला ज्यांनी गुलामगिरीतून बाहेर काढलं असे महा मानव विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे निर्माते, या सर्वांना मी अभिवादन करतो, त्यांच्यापुढे नतमस्तक होतो आणि माझे छोटेसे एक चार शब्द तुमच्या पुढे मांडतो, तुमचा जास्त वेळ घेत नाही. असा एक या देशामध्ये काळ होता बांधवांनो, ज्या धर्मामध्ये कुत्र्या मांजरांना अंगावरती खेळवलं जात होतं, सापाला दूध पाजलं जातो, मुंग्यांना साखर दिली जात होती, परंतु गाव कुसाबाहेर राहणाऱ्या माझ्या दलित बांधवांची सावली सुद्धा अस्पृश्य मानली जात होती. अशा या गाव कुसाबाहेर राहणाऱ्या माझ्या बांधवांना गुलामगिरीतून बाहेर काढलं, गुलामगिरीतून मुक्त केलं आणि त्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. हे कुणाचे उपकार आहेत? तर माझ्या भीमाचे उपकार आहेत. कोट्यावधी कुळे या माझ्या भीमाच्या जन्मामुळे उद्धारली. हे बाबासाहेबांचे उपकार आपल्याला विसरून चालणार नाहीत बांधवांनो. या देशामध्ये जातीवाद होता, धर्म धर्मवाद होता. अशा या जातीवाद आणि धर्मवादाच्या चिखलातून आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. आज या जगामध्ये जी रक्ताचा एकही न थेंब सांडता मानवमुक्तीचा लढा जर कुणी लढला असेल तर त्या माणसाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लक्षात घ्या, बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण शिकलो का? शंभर टक्के आपण शिकलो. संघटित झालो का? तर शंभर टक्के संघटित झालो. संघर्ष केला का? संघर्ष करतोय, पण कुणाबरोबर? आपल्याच बांधवांच्या बरोबर आपण संघर्ष करतोय. आपली ताकद वाया घालवतोय, आपली शक्ती वाया घालवतोय. संघर्ष कुणाबरोबर करायला सांगितला बाबासाहेबांनी? या देशातील प्रस्थापितांच्या विरोधामध्ये संघर्ष करायला सांगितला, या देशातील मनुवाद्यांच्या विरोधात संघर्ष करायला सांगितला, परंतु आपण सगळं विसरलो आणि आपल्याच बांधवांच्या बरोबर संघर्ष करतोय. ही मोठी खेदाची बाब आहे बांधवांनो. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला मनुवाद्यांच्या विरोधात परत एकदा संघर्ष उभा करायचा आहे, परत एकदा लढाई उभा करायची आहे आणि बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. आपण आपल्या आपल्यात लढत बसायचं नाही, आपण आपल्या आपल्यात भांडत बसायचं नाही. यामुळे आपला आपला वाईट काळ येतो, आपला नाश होतो आणि याचाच फायदा मनुवादी घेतात आणि आपल्यावरती राज्य राज्य करतात. त्यामुळे बांधवांनो, जो शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जो बाबासाहेबांनी आपल्याला मूलमंत्र दिलाय तो संघर्ष मनुवाद्यांच्या विरोधात इथून पुढच्या काळात आपल्याला उभा करावा लागेल, तरच हे आपल्याला बाबासाहेबांनी सांगितल्यापर्यंत जग बदलता येईल. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की आपली मुलं शिकली पाहिजेत, शाळेत गेली पाहिजे, डॉक्टर, इंजिनियर, वकील झाली पाहिजेत, मोठे क्लास वन अधिकारी झाली पाहिजेत. तर ती झाली का? हो, शंभर टक्के झाली. क्लास वन झाली, सेकंड क्लास झाली, अधिकारी झाली, डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, राज्यकर्ते सुद्धा झाली. आणि बाबासाहेबांनी सांगितलं या शिकलेल्या जमातीला की तुम्हाला शक्य असेल तर जो मी क्रांतीचा माझा रथ आहे तो पुढे घेऊन चला, तो तुम्हाला पुढे घेऊन जाता आला नाही तर किमान मागे तरी ओढू नका. बांधवांनो, मला इथं सांगायला खेद वाटतो, आपल्यातली शिकलेली काही मंडळी असतील, काही राज्यकर्ते असतील, हा बाबासाहेबांचा जो क्रांतीचा रथ आहे तो पुढे घेऊन आज जाताना दिसत नाहीत. हा क्रांतीच्या रथाला त्यांनी ब्रेक लावलाय. बाबासाहेबांच्या नावावर आपली दुकानदारी मांडलेली आहे. बाबासाहेब त्यांचा जगण्याचा धंदा झालाय. बाबासाहेब त्यांच्या उपजीविकेचं साधन झालंय. बांधवांनो, हे कुठेतरी आपण मोडून काढलं पाहिजे. बाबासाहेबांचा आज क्रांतीचा रथ इथं आपल्याला थांबलेला दिसतोय. जे राज्यकर्ते आहेत हे दलाल झालेत राज्यकर्ते, आपल्यातील राज्यकर्ते, आणि ते कुणाच्या तरी दावणीला जाऊन बसलेले आहेत आणि बाबासाहेबांचा विचार गहाण ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. यांना धडा शिकवण्याची बांधवांनो वेळ आलेला आहे. जर आपण आत्ता धडा यांना शिकवलं नाही तर आपल्याला बाबासाहेब माफ करणार नाहीत. लक्षात घ्या, कोणताही महापुरुष आपल्याला माफ करणार नाही. बाबासाहेबांनी कोण्या एका जातीसाठी काम केलं नाही, कोण्या एका धर्मासाठी काम केलं नाही. बाबासाहेबांनी अखंड मानवाच्या कल्याणासाठी काम केलं. बांधवांनो, कोणत्याही एका जाती किंवा धर्मासाठी बाबासाहेब नव्हते. बाबासाहेबांना धर्माच्या जातीच्या बेड्या घालू नका. बाबासाहेब हे अखंड मानव जातीचे उद्धार करते आहेत. बाबासाहेब हे शेतकऱ्यांचे उद्धार करते आहेत. बाबासाहेब हे स्त्रियांचे उद्धार करते आहेत. बाबासाहेब हे कामगारांचे उद्धार करते आहेत. या देशातील, या राज्यातील, या समाजातील प्रत्येक उपेक्षित शोषित घटकांच्यासाठी बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. बांधवांनो, आज इथं खूप बरं वाटलं. या साई, कोळी, माळी, मार, मांग, बारधनगर, रामोशी, बेरड, काटकुडबोड जोशी, पिंगळा जोशी, बेरड, हुच्ची कोरी अशा अनेक जाती आपल्या देशामध्ये, हजारो जाती या देशामध्ये आहेत. आणि या जातीतील एक आज लोणारी समाजाचा युवक म्हणतोय की मी जन्माला येताना बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून जन्माला आलो आणि मरताना सुद्धा बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून मरेल. खूप बरं वाटलं या गावामध्ये येऊन की बाबासाहेब हे कुठल्या एका धर्माचे नाहीत, जातीचे नाहीत. आज लोणाराचा पोरगा म्हणतोय की बाबासाहेब माझे आहेत, आज धनगराचा पोरगा म्हणतोय की बाबासाहेब माझे आहेत, आज मुसलमानाचा पोरगा म्हणतोय की बाबासाहेब माझे आहेत. ही जी क्रांती आहे ती बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची क्रांती आहे. लक्षात घ्या, बाबासाहेबांनी जो विचार पेरलाय तो विचार आज तळागाळामध्ये रुजला जातोय. बांधवांनो, दुसरं या ठिकाणी मला सांगावं वाटतं, जयंतीची संकल्पना कशी असावी? मोठा डॉल्बीचा ताल असावा का? आनंद उत्सव साजरा करावा का? तर जरूर करावा, पण त्याचा अतिरेक नसावा. लक्षात घ्या, परवा एका मी जयंतीच्या मिरवणुका मिरवणुकीसाठी गावामध्ये गेलो होतो. एका अगदी मोठा बँजो लावला होता, डीजे लावला होता, फटाक्यांची आतिषबाजी चालू होती, गाण्याच्या तालावरती अखंड तरुणाई थिरकत होती. जरा बरं वाटलं, थोडं ती मिरवणूक पुढे गेली आणि गाणं वाजायला लागलं, अग बाय अग बाय अग बाय जानू विना मला रंगच नाही. हे गाणं ऐकलं ना, त्या गाण्यावर थिरकणारी जी तरुणाई होती त्यातील काहींनी अक्काबाई ढोसली होती आणि ते नागिन डान्स करत होते. याच्यासारखं दुर्भाग्य मला जयंती दुसरं कुठलं वाटलं नाही. आणि त्याला तिलांजली या गावामध्ये दिली जाते छोट्याशा, आणि विचारानं जयंती साजरी केली जाते. याचा मला सार्थ अभिमान आहे बांधवांनो. या छोट्याशा गावामध्ये जयंती कशा पद्धतीने साजरी केली पाहिजे महापुरुषांची, बाबासाहेबांची? अनेक सामाजिक उपक्रम राबवले पाहिजेत, ग्रंथालय काढली पाहिजेत. आपल्या समाजातील, बहुजन समाजातील जी शिकलेली शिकणारी पोरं आहेत, हुशार विद्यार्थी आहेत, यांना पुस्तकं दिली पाहिजेत. यांच्या शिक्षणाचा खर्च आपण उचलला पाहिजे. नवीन नवीन वाचनालय सुरू केली पाहिजेत. बाबासाहेबांची संविधानाच्या प्रती वाटल्या पाहिजेत. आरोग्य शिबिरं घेतली पाहिजेत. त्यानंतर उद्योग शिबिरं घेतली पाहिजेत. अशा अनेक विविध सामाजिक उपक्रमांनी बाबासाहेबांची बांधवांनो जयंती साजरी केली पाहिजे. बांधवांनो, मला इथं एवढं सांगायचं आहे, बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही राज्यकर्ती जमात बना. आपण राज्यकर्ते झालो का? एकट्या बौद्धांना किंवा मातंगांना किंवा मागासवर्गीयांना बाबासाहेबांनी सांगितलं नाही तुम्ही राज्यकर्ते व्हा. अखंड बहुजनातील सर्व समाजांना सांगितलं की तुम्ही या देशात जी संसद आहे, या देशात जे विधिमंडळ आहे त्या संसदेमध्ये गेलं पाहिजे, विधिमंडळामध्ये गेलं पाहिजे, जिल्हा परिषदेमध्ये गेलं पाहिजे, पंचायत समितीमध्ये गेलं पाहिजे, गावगाडा चालवणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये गेलं पाहिजे. आणि हा कारभार शोषित, उपेक्षित, दीनदलितांच्यासाठी आपण लोकप्रतिनिधी म्हणून केला पाहिजे. आज असं होताना चित्र दिसतंय का बांधवांनो? तर अजिबात दिसत नाही. आपल्यातील काही माणसं राज्यकर्ती झाली, काही जण मनुवाद्यांच्या वळचणीला जाऊन बसली.
काही जण भांडवलदारांच्या वचनीला जाऊन बसली, त्यामुळे आपल्या बहुजनांचा विकास इथं खुंटला, आपला विकास इथं होताना दिसत नाही. बांधवांनो, याच्यासाठी आपण काहीतरी भविष्यामध्ये उपाययोजना केली पाहिजे. बहुजनांची एकीची वज्रमुठ बांधली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपण इथून पुढच्या काळामध्ये जिवंत राहू, अन्यथा मनुवादी आपल्या छाताडावर नाचल्याशिवाय राहणार नाहीत. बांधवांनो, ही वस्तुस्थिती आहे. आज देश फुटीच्या उंबरठ्यावर उभा राहिलाय. देशामध्ये प्रचंड जातीवाद वाढलाय, प्रचंड धर्मवाद वाढलाय. मनुवादी शक्तीनं डोकं वर काढलंय, संविधान बदलण्याची भाषा होत आहे. आपल्याला परत गुलामगिरी येते की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. आपण परत माणूस म्हणून जगतो का नाही याची भीती निर्माण झालेली आहे. मग हे सर्व जर गाडायचं असेल तर एकच विचार आपल्याला तारू शकतो, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, तो म्हणजे संविधानाचा विचार, तो म्हणजे लोकशाहीचा विचार. आणि हा विचार आपण आत्मसात केला पाहिजे आणि एक नव्याने क्रांती आपण सुरू केली पाहिजे. बांधवांनो, आपल्या समाजामध्ये डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, कलेक्टर झाले, तहसीलदार झाले, वकील झाले, खूप अभिमानाची गोष्ट आहे. परंतु या शिकल्या सवरलेल्या पोरांनी काय केलं? गाव सोडलं, समाज सोडला, गावाच्या बाहेर गेले, शहरात गेले आणि समाजाला विसरून गेले. आजही स्वातंत्र्याची पंच्याहत्तरी उलटून गेली, परंतु आजही समाजाच्या व्यथा सुटल्या नाहीत, प्रश्न सुटले नाहीत. जे समाजाचे मूलभूत प्रश्न आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, आजही गावगाड्यातले प्रश्न आपल्याला सुटलेले दिसून येत नाहीत. हे शिकले सवरलेली माणसं समाजापासून दूर जात आहेत. यांनी कुठंतरी बाबासाहेबांचा विचार परत एकदा समाजामध्ये आणण्यासाठी या उपेक्षित वंचितांना मदत केली पाहिजे, समाजामध्ये परतलं पाहिजे, आपल्या उत्पन्नातला काही हिस्सा समाजाच्या विकासासाठी दिला पाहिजे. परंतु हे होताना दिसत नाही. याला काही अपवाद असतील, मी नाही म्हणत नाही, परंतु खूप मोठी शोकांतिका आहे की शिकलेली पोरं समाजापासून दूर जात आहेत, स्वतःच्या आई बापाला सुद्धा सांभाळत नाहीत. शिकल्या सवरलेल्या पोरांचे आई बाप आपण जर बघितलं तर आज वृद्धाश्रमामध्ये ठेवलेले दिसून येतात. याच्यासारखं दुर्भाग्य काय? कुठं आपण बाबासाहेब समजून घेतला, कुठं आपण महापुरुषांचे विचार आत्मसात केले? एखादा गरीब बापाड आपल्याला परवडलं, जे आई बापाची सेवा अखंड करत, आई बापाचा आशीर्वाद घेत. जर आई बापाला आपण सांभाळू शकत नसेल ते शिक्षण काय कामाचं? त्यामुळे बांधवांनो, तुम्हाला एकदा परत एकदा मी विनंती करतोय, शिकल्या सवरलेल्या माणसांना बाबासाहेबांनी आपल्याला धम्माची शिकवण दिली एकोणीसशे छप्पन ला. या जगामध्ये सर्व सर्वश्रेष्ठ असा विज्ञानावर आधारित बुद्धधम्म दिला.
बुद्ध धम्म हा विज्ञानावर आधारित आहे. बांधवांनो, आताच अमोल तोरवे यांनी त्रिशिला, पंचशिला, अष्टांग मार्ग, आर्य सत्य हे धम्मामध्ये सांगितलेले आहेत. किती जण आपण याचे पालन करतो? बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा आपल्याला दिल्या. या बावीस प्र-, प्रतिज्ञांचा आपण तंतोतंत पालन करतो का? तर अजिबात नाही. त्यामुळं परत एकदा आपल्याला क्रांतीची मशाल हाती घ्यावी लागणार आहे. समाजासाठी आपल्याला समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी झगडावं लागणार आहे. परत एकदा नव्यानं बाबासाहेबांची लढाई उभा करावी लागणार आहे आणि या देशामध्ये माजलेला जो मनुवाद आहे तो गाडावा लागणार आहे. बांधवांनो, मला आज खूप बरं वाटतं की घोरपडी या गावी उपसरपंचांनी मगाशी ग्वाही दिलेली आहे की पुढच्या वर्षीची जयंती ही वैचारिक पद्धतीनं मोठ्या थाटामाटात साजरी केली जाईल. मी या ठिकाणी एवढंच सांगू शकतो शक म्हणजे सांगतो, त्या गावचे सरपंच नितीनजी कांबळे, उपसरपंच संपतराव नरळे, दादासाहेब असतील, विष्णुपंत असतील आणि कायदा भीमाचा ग्रुपमधील सगळे रुपेश, हे सगळे सगळे मंडळी असतील. मी आज तुम्हाला घोरपडी या ठिकाणी शब्द देतो, तुम्हाला बाबासाहेबांचा विचार करत असताना, महापुरुषांचा विचार करत असताना कोणी जर कोणता दलाल बाजार मुनगा जर तुम्हाला काही अडचणी आणत असेल तर मला सांगा. रात्री बारा वाजता मी इथे येतो आणि त्याच्या मुसक्या नाही वळल्या तरी बाबासाहेबांची अवलाद सांगत नाही तुम्हाला. बाबासाहेबांचा विचार करत असताना कुणी आडवं यायचं नाही. खूप बरं वाटतंय आज सर्व जाती धर्माची मंडळी एकीनं बाबासाहेबांची जयंती करतायत. बाबासाहेब आमचा आहे म्हणतायत. होय, बाबासाहेब हा सर्व माणसांचा आहे, अखंड मानव जातीचा आहे. आणि कोणतरी अशिक्षित माणसं तुम्हाला अडचणी करतायत. तुम्हाला नितीन रुपये सांगतोय संपतराव, काही अडचणी असतील तर येणाऱ्या काळात निश्चित दुरुस्त करू. तुम्हाला पूर्ण ताकद लागेल, साम दंड भेद वैचारिक सगळे. विचारानं म्हणला तर विचारानं, डोक्यानं म्हणला तर डोक्यानं आणि गुद्द्यानं म्हणला तर गुद्द्यानं, सगळी यंत्रणा आपल्याकडे आहे. पण आपल्याला बुद्धांनी सांगितलेल्या मार्गावर जायचं आहे. त्यामुळे पुढच्यानी सुद्धा समजून घ्यावं, विकास कामात कुणी अडथळे आणू नये. कारण बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलंय, संविधानाची ताकद मोठी आहे. मग संविधानिकरित्या जर तुम्ही अडकला तर बाप जन्मी सुटणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो, शिकल्या सवरलेल्या माणसांनी परत एकदा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी झटलेला आहेत. तुमचा जास्त वेळ घेत नाही, रात्री खूप झाल्या, येताना खूप बरं वाटलं, बाजार भरलेला दिसला. या घोरपडीसारख्या गावामध्ये बाजार एवढा मोठा भरतोय, मी पहिल्यांदाच बघितलं. छोटंसं गाव पण मोठा बाजार भरलाय. आणि मला नेहमी बाजारात अनेक प्रकारची माणसं आलेली असतात, शेतकरी असतात, प्रत्येक व्यावसायिक असतो आणि या व्यापाऱ्यांना, या शेतकऱ्यांना आपला माल खपेल का नाही चिंता असते, घेणाऱ्यांना वाटतं आपला माल स्वस्तात मिळेल नाही आपल्याला, अशी चिंता असते. पण मला नेहमी इथं बाजार बघितलं का प्रश्न पडतो की बाबा या बाजारामध्ये, या सामाजिक बाजारामध्ये केवळ एकट्याचे प्रश्न महत्वाचे नाहीत.
कुठल्या एका जातीचे प्रश्न महत्वाचे नाही, तर अखंड या सामाजिक बाजाराचे प्रश्न महत्वाचे आहेत. आणि ही सामाजिक बाजाराची जी वेदना आहे ही वेदना सोडवण्यासाठी फक्त बाबासाहेबांचे विचारच आपल्याला उपयुक्त ठरतात. त्यामुळे तुम्ही सर्वांनी इथून पुढच्या काळामध्ये बाबासाहेबांचे विचार आत्मसात केले पाहिजेत, एवढं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. शिकल्या सवरलेल्या पोरांच्यासाठी मी एवढं सांगतो, अधिकाऱ्यांच्यासाठी सांगतो, तुम्ही समाजाकडे लक्ष द्या, उपेक्षित शोषित जो आपल्या समाजातले घटक आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या, कारण हेच आपली पुढं घडणारी पिढी आहे. समाजातील हुशार होतकरू विद्यार्थ्यांना मदत करा, परंतु असं होताना दिसत नाही. हे समाजातील काही लोक समाजाला विसरलेले दिसतात आणि बाबासाहेबांच्या नावावरती आपलंच घर भरतात, आपलीच दुकानदारी चालवतात, समाजाचा विचार करत नाहीत. म्हणून जे महाकवी वामनदादा आहेत, वामनदादा कर्डक, ते मग काय म्हणतात बघा, तुझ्या हाती तूप आले तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आले तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आले तुझ्या हाती साय, पण समाजाच काय रे गड्या समाजाच काय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय, तुझ्या हाती हाय रे गड्या समाजाची नाडी, तुझ्या हाती हाय रे गड्या समाजाची गाडी नाडी, राहायाला माडी तुला बसायाला गाडी, राहायाला माडी तुला बसायाला गाडी, अरे सांग गड्या तुझा धंदा आहे तरी काय, सांग गड्या तुझा धंदा आहे तरी काय, पण समाजाच काय रे गड्या समाजाच काय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय, रोज रोज हाटलात जेवता कसे रे, रोज रोज हाटलात जेवता कसे रे, विस्की बियर दारू रोज ढोसता कसे रे, विस्की बियर दारू रोज ढोसता कसे रे, रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय, रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय, पण समाजाच काय रे गड्या समाजाच काय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय. या ठिकाणी मी इथंच थांबतो आणि बाबासाहेबांनी जो विचार घालून दिलेला आहे त्या विचारावर आपण चालूया. तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं, माझा सत्कार केला, तुमच्या गावचा मी नेहमी ऋणी राहील, एवढंच त्या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय भारत.